नमस्कार, News Danka मध्ये मी अमित काळे आपलं मनापासून स्वागत करतो. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर शहात्तर वर्षांच्या काळात एक नाही दोन नाही तब्बल साठ वर्ष या देशावर ज्या काँग्रेस पक्षानं सत्ता गाजवली त्या काँग्रेसच्या युवराजांना आता भारत न्याय यात्रा काढण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे या साठ वर्षांच्या सत्ता काळात या देशातील सर्वसामान्य जनतेवर जो अन्याय झाला त्या अन्यायाबद्दल चकार शब्द तोंडातून काढायचा नाही, माफी मागण्याचा साधा शिष्टाचार या काँग्रेसच्या नेत्यांनी कधी दाखवला नाही आणि हे नेते आज चौदा राज्यांमध्ये भारत न्याय यात्रेच्या नावाखाली पायपीट करणार आहेत. का तर या देशाला जगामध्ये एका विशिष्ट उंचीवर नेऊन ठेवणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हटवण्यासाठी. या त्यांच्या इराद्याला भारतातील सर्वसामान्य लोक फारसं महत्त्व देणार नाहीत. ज्या न्यायासाठी ते ही यात्रा काढत आहेत त्याआधी या देशातील सामान्य लोकांवर जो अनन्वित अत्याचार झाला त्याचं काय, याचं उत्तर आधी काँग्रेसचे युवराज राहुल गांधी यांनी या देशातील सर्वसामान्य लोकांना देण्याची आवश्यकता आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी यापूर्वी सुद्धा भारत जोडो या नावानं एक पदयात्रा काढलेली होती. काही किलोमीटर चालायचं आणि त्याचे फोटो व्हिडिओ काढून समाज माध्यमांमध्ये व्हायरल करायचं इतकाच काय तो प्रकार ज्या ज्या भागात ही पदयात्रा गेली त्या भागातील काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी कार्यकर्त्यांनी केला. या यात्रेचा परिणाम काय दिसून आला तर पाच राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये तीन राज्यात भारतीय जनता पक्षाला अत्यंत घवघवीत असं यश मिळालं आणि छत्तीसगडसारखं काँग्रेसच्या हातातलं राज्य तिथल्या लोकांनी मतदारांनी भारतीय जनता पक्षाच्या हातात दिलं. त्याआधी काँग्रेस पक्षानं कर्नाटक राज्य जिंकलं, त्यावरून काँग्रेसला असा आत्मविश्वास निर्माण झाला होता की अशा यात्रा काढल्या की राज्य जिंकता येतात, पण या आत्मविश्वासाला राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड या राज्यातील सर्वसामान्य मतदारांनी अत्यंत व्यवस्थितपणे उत्तर दिलं. त्यामुळं कितीही यात्रा काढल्या तरी या देशातील सर्वसामान्य मतदार ही देशाची सूत्र ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याच हातात ठेवणार आहेत हे त्यांनी मनोमन ठरवलेलं आहे. त्यात आता काही बदल होईल याची सुतराम शक्यता नाही. आता मुद्दा आहे तो काँग्रेसच्या राजवटीमध्ये या देशातील सर्वसामान्य जनतेवर झालेल्या अन्यायाचा. या अन्यायाचा इतिहास किंवा सुरुवात आपण जी म्हणू ती आहे या देशातील फाळणीपासूनची. फाळणीचा इतिहास देशातील सर्वसामान्य जनतेला माहीत आहे, तो त्यांनी अनेकदा ऐकलेला पण आहे, वाचलेला पण आहे. पण ज्यांनी फाळणी झाल्यानंतर आपलं घर गमावलं, आपले कुटुंबीय गमावले, अशा कुटुंबियातील सदस्यांशी जेव्हा आपण फाळणी या विषयावर बोलत असतो तेव्हा अक्षरशः अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही, शहारे आल्याशिवाय राहत नाही. या फाळणीचा फटका अनेकांना बसला. देशातील तत्कालीन काँग्रेस सरकारनं प्रत्येक पावलावर फाळणी पीडितांच्यावर अन्याय केला. निर्वासित छावण्यांची दुर्दशा ही लपलेली नाही. फाळणीनंतर निर्वासितांचे रहिवासी दाखले असतील किंवा अन्य महत्त्वाची कागदपत्र असतील ही महिनोन महिने बनवलीच नाहीत.
ना या निर्वासितांना सरकारनं विशिष्ट दर्जा दिला, ना कुठली सूट दिली, ना आरक्षण दिलं. त्यामुळं झालं काय तर या निर्वासितांची अख्खी एक पिढी शिक्षण, रोजगार आणि अन्य विविध क्षेत्रांमध्ये मागं राहिली. एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांची त्यांच्या दोन अंगरक्षकांनी हत्या केली. हे दोन्ही अंगरक्षक शीख समुदायातील होते. त्यानंतर दिल्ली आणि देशाच्या अनेक भागात दंगली उसळल्या. या दंगलीमध्ये शिखांची घरे, दुकाने पेटवण्यात आली. पी टी आयच्या एका वृत्तानुसार त्यावेळी एकट्या दिल्लीमध्ये जी दंगल झाली त्या दंगलीत दोन हजार सातशे लोक मारले गेले आणि देशभरात अशा मृतांची संख्या सुमारे साडेतीन हजार इतकी होती. एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी इंदिरा गांधी यांचे उत्तराधिकारी आणि त्यावेळचे पंतप्रधान असलेले राजीव गांधी यांनी दिल्ली बोट क्लबमध्ये जमलेल्या जमावापुढं जे भाषण केलं त्या भाषणामध्ये इंदिराजींची हत्या झाल्यानंतर देशातले लोक किती संतापले होते, लोकांना भारत हा हादरत होता असं वाटत होतं असं विधान केलं. यावेळी राजीव गांधी यांनी बेघर झालेल्या आणि अनाथ झालेल्या शीख समाजाचा साधा उल्लेखसुद्धा केला नाही. हा प्रकार म्हणजे एक प्रकारे शीख समुदायाच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखा होता. केंद्र सरकारनं गोहत्याबंदी कायदा करावा अशी मागणी देशभरातील साधुसंत करत होते. ही मागणी पूर्ण व्हावी यासाठी देशातील एक महत्त्वाचे संत करपात्रीजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली सात नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी देशभरातील हजारो संत आपल्या गायी आणि वासरांसह संसदेबाहेर गेलेले असताना त्यावेळी ते तिथं अत्यंत शांततेमध्ये लोकशाही मार्गानंच ही मागणी करत होते. परंतु त्यावेळी निशस्त्र लोकांच्यावर सरकारकडून गोळीबार करण्यात आला, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या, लाठीचार्ज करण्यात आला. यामध्ये शेकडो संत आणि गोरक्षकांना आपले प्राण गमावावे लागले. त्यातील जे मृत झाले त्यांच्या संख्येवरून वादही आहे. पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी तीनशे सत्तर कलम लागू केल्यानंतर काश्मीरी जनतेवर झालेला अन्याय आणि नव्वदच्या दशकात काँग्रेस सरकारच्या वाईट धोरणामुळे विस्थापित झालेल्या काश्मीरी पंडितांवर झालेला अत्याचार हा कसा विसरता येईल? एका शासकीय आकडेवारीनुसार एकोणीसशे नव्वदमध्ये तब्बल चव्वेचाळीस हजार एकशे सदुसष्ट काश्मीरी पंडितांनी काश्मीरचं खोरं सोडलेलं होतं, त्यांना सोडावं लागलेलं होतं. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये भारत पाकिस्तान जे युद्ध झालेलं होतं त्या युद्धात सुमारे त्र्याण्णव हजार पाकिस्तानी सैनिकांनी आत्मसमर्पण केलं आणि पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी झालेल्या करारानुसार त्या त्र्याण्णव हजार पाकिस्तानी सैनिकांना त्यांच्या देशात परत पाठवलं. आपल्या सैन्य दलातील चोपन्न सैनिक, अधिकारी, फायटर पायलट यांना त्या पाकिस्तानमधून परत आणू शकलेले नाहीत. त्या संबंधित सैनिक कुटुंबियांनी आपल्याला न्याय मिळावा यासाठी शासनाकडं न्यायाची मागणी केलेली होती, मात्र त्यांना न्याय मिळाला नाही. त्यांच्या पदरात निराशाच पडली. स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी लादलेल्या आणीबाणीच्या जखमा आजही ओल्या आहेत. अशा कितीतरी घटना आपल्याला सांगता येतील की त्या घटनांमुळं या देशातील सर्वसामान्य जनतेवरती किती पराकोटीचा अन्याय झालेला होता.
त्यावर यातला एक नेता बोलणार नाही. आधी या बाबतीत माफी मागायला हवी. आज उलट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामुळं हा देश आत्मनिर्भर बनत आहे. या देशातील सर्वसामान्य जे अगदी रस्त्यावर उभं राहून आपला व्यवसाय करतात आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात त्यांच्यासाठी सुद्धा नरेंद्र मोदी यांनी कर्जाची योजना आणली. महिला सक्षम कशा होतील याकडे लक्ष दिलं. असं एक क्षेत्र नाही की त्या क्षेत्रामध्ये नरेंद्र मोदी सरकारनं आमूलाग्र बदल केलेला नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये मोदी सरकारनं आमूलाग्र बदल केलेला आहे. त्यामुळं आज आपलं जगात एक विशिष्ट स्थान निर्माण झालेलं आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा विदेशात जातात तेव्हा त्यांच्याबद्दल व्यक्त होणारा आदर आपण नेहमी बघत असतो. त्यामुळे या देशातील जनतेला काही वेगळं सांगण्याची गरज नाही, लोकांना सर्व गोष्टी व्यवस्थित समजत असतात. जेव्हा आपण न्याय या शब्दाचा वापर करून देशात चौदा राज्यात यात्रा काढणार आहोत तेव्हा याआधी झालेल्या अन्यायावर सुद्धा त्यांनी नैतिकदृष्ट्या बोलणं गरजेचं आहे, हेच आमचं मत आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.